नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मृत्यु प्रत्येकालाच येणार आहे, कुणी श्रीमंत असो किंवा गरीब असो, जे आले आहेत त्यांना जावेच लागणार आहे. आपल्याजवळ कितीही पैसा असला तरी जीवन आपण खरेदी करू शकत नाही. मृत्यु अटळ आहे. मृत्यु आपल्याला पाच मिनिटाचा सुद्धा वेळ देत नाही. आपण यमदूतांना असे सांगू शकत नाही की एवढे पैसे घ्या आणि मला एका दिवसाचे जीवन द्या. कुणी खूप रूपवान असेल, गुणवान असेल, धनवान असेल अथवा बलवान असेल, कुणी कितीही मोठ्या पदावर असू द्या, सगळं इथेच राहील जेव्हा मृत्यु येईल. त्यावेळी कुणाचे काहीच चालत नाही. प्रेक्षक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशीच एक कहाणी बघणार आहोत की एका व्यक्तीने मृत्यु टाळण्यासाठी बरेच काही उपाय केले, तर खरंच तो मृत्यूला टाळू शकला का? चला तर कहाणीला सुरुवात करूया. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन कहाण्या तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. एकदाची गोष्ट आहे, खूप प्रसिद्ध असा एक मूर्तिकार होता. तो आपल्या कलेने अगदी जिवंत मूर्त्या बनवायचा. त्याने ज्या वस्तूचा विचार केला ती वस्तू अगदी हुबेहूब तो मूर्तीमध्ये उतरवायचा. कुणी ओळखूही शकत नव्हते की ती मूर्ती आहे की जिवंत हकीकत. त्याची ती कला बघण्यासाठी दूरदूरून लोक येत असे. एके दिवशी त्याच्या मनात आले की आपल्याजवळ एवढी मोठी कला आहे तर का नाही आपण आपल्याच कलेचा फायदा करून घ्यावा. तर त्यासाठी त्याने आपल्यासारख्याच सेम अकरा मूर्त्या बनवल्या. त्या बघायला अगदी हुबेहूब त्याच्यासारख्याच होत्या. असे वाटत होते की तो चित्रकार तेथे उभा आहे. त्याने विचार केला, त्या मूर्त्या हुबेहूब त्याच्यासारख्याच दिसत होत्या. असे वाटत होते की तो चित्रकारच तेथे उभा आहे. त्याने विचार केला, जेव्हा माझा मृत्यु येईल तेव्हा ह्याच मूर्त्यांमध्ये जाऊन मी उभा राहील आणि मृत्यु मला ओळखूही शकणार नाही, तर मला कशी घेऊन जाईल. मृत्यूपासून वाचण्याचा सोपा उपाय त्याने शोधला होता. त्याने सगळ्या मूर्त्या एके ठिकाणी उभ्या केल्या आणि त्या दिवसाची वाट बघू लागला जेव्हा मृत्यु त्याला घ्यायला येईल. दिवसाआड दिवस गेले आणि तो दिवस पण आला आणि तो आपल्या त्या मूर्त्यांमध्ये जाऊन उभा राहिला. यमदेवांनी आपल्या यमदूतांना त्या मूर्तिकाराचे प्राण घेण्यासाठी पाठवले. यमदूत जेव्हा त्याच्या घरी पोहोचले तेव्हा बारा मूर्तिकारांना एकाच ठिकाणी उभे असलेले बघून ते विचारात पडले की यमदेवांनी आपल्याला एकाला घ्यायला पाठवले आहे, पण इथे तर एकसारखेच बारा लोक उभे आहेत, यातून आपण कोणाला न्यायचे आहे? एकाच कदकाठीचे, एकसारख्या रंगारूपाचे बारा मूर्तिकार येथे उभे आहेत, याच्यातून कोण असली असेल ज्याचा प्राण आपल्याला घेऊन जायचा आहे?
खूप वेळेपर्यंत यमदूत त्या मूर्त्या बघतच राहिले, पण त्यांना काहीच समजत नव्हते. ते ह्या गोष्टीमुळे खूप चकित झाले की काय करावे, खरा मूर्तिकार कसा शोधावा. खूप वेळ विचार केल्यानंतर मूर्तिकाराचा प्राण न घेताच ते तेथून निघून गेले. यमदेवांनी बघितले की यमदूत रिकाम्या हातीच परत आले आहेत. ते यमदूतांवर नाराज झाले आणि विचारले की दूतांनो, मी तुम्हाला ह्या मूर्तिकाराचे प्राण घेण्यासाठी पाठवले होते, पण तुम्ही तर रिकाम्या हातीच परत आला आहात. अशी काय मजबुरी झाली की तुम्ही त्याचे प्राण न घेताच परत आलात? घाबरत घाबरत ते म्हणाले, हे स्वामी, तो मूर्तिकार अतिशय चतुर निघाला. त्याने हुबेहूब अकरा मूर्त्या बनवून उभ्या केल्या आहेत आणि तो त्या मूर्तींमध्ये उभा आहे. एकाच रंगारूपाच्या मूर्त्यांमध्ये तो उभा असल्यामुळे आम्ही त्याला ओळखू शकलो नाही, म्हणून आम्ही त्याचे प्राण नाही आणू शकलो. आम्हाला माफ करा, आम्ही तुमच्या आज्ञेचे पालन नाही करू शकलो. यमदेवांनी दूताची परिस्थिती समजली आणि ते ठीक आहे म्हणाले. त्या मूर्तिकाराला घ्यायला मी स्वतः जाईल. स्वतः यमदेव त्या मूर्तिकाराच्या घरी पोचले, पण बारा मूर्तींना एका ठिकाणी एकसारखे बनवलेले बघून यमराजसुद्धा चकित झाले आणि विचार करू लागले. यमदूत खरे सांगत होते, हा मूर्तिकार खरंच मोठा कलाकार आहे, खूप हुशार आहे. आपल्या चालाक आणि चतुर स्वभावाने मृत्यूला हरवण्याचा प्रयत्न करत आहे. पण विधात्याने आम्हाला सांगितलेले आहे की मृत्यूला कोणी हरवू शकत नाही. ज्याचा जन्म झाला आहे त्याचा मृत्यू निश्चित आहे. मृत्यूपासून वाचण्यासाठी कितीही उपाय केले तरी मृत्यूचा स्वीकार तर करावाच लागतो. मृत्यू जेव्हा येणारी तेव्हा येईलच. त्यासाठी कुणी मृत्यूचा वेळ वाढवू शकत नाही किंवा कमीही करू शकत नाही. मग हा मूर्तिकार कसा जिवंत राहील? यमराज विचार करत होते. मग त्यांनी एक युक्ती काढली. त्यांनी मनुष्याच्या कमजोरींवर एक नजर टाकली. मनुष्यांच्या कोणकोणत्या कमजोरी असतात त्यांनी विचार केला. मनुष्य हा फार लोभी असतो. लालची मनुष्य लोभापायी मोठमोठे पाप करत असतो. तो स्वतःला अडचणीत टाकून आपला लोभ पूर्ण करत असतो. कदाचित मी याला लोभ दाखवला, लालच दाखवले तर तो नक्की समोर येईल. यमदेवांनी तसेच केले. त्या मूर्तींसमोर हिरे आणि मोती ठेवले. तिकडे मूर्तिकार विचार करू लागला, जर मी धन उचलायला जाईल तर मी मारला जाईल आणि मेलो तर या धनाचा काय फायदा होईल, म्हणून माझे न गेलेलेच योग्य आहे. प्रेक्षक मित्रांनो, मूर्तिकार यमदेवाने दाखवलेल्या लोभाने सुद्धा आकर्षित झाला नाही.
यमदेवाने परत विचार केला, मनुष्याची दुसरी कमजोरी आहे वासना. सुंदर स्त्रीला बघून मनुष्य वेडा होतो. बरेच उदाहरण असे आपल्याला बघायला मिळतात. सुंदर स्त्रीसाठी मोठमोठे लोक वाया गेलेले आहेत. असा विचार करून यमदेवाने एका सुंदर स्त्रीला बनवून त्या मूर्त्यांसमोर पाठवले. काही क्षणासाठी मूर्तिकार मोहित झाला की एवढी सुंदर स्त्री मी आजपर्यंत बघितली नाही. मी जर हिला माझी प्रेयसी बनवले तर? तेवढ्यात त्याच्या लक्षात आले, सुंदर स्त्री एक माया आहे. तिच्या नादी लागून मनुष्य मारला जातो. म्हणून हिला मिळवण्याचा विचार मला सोडून दिला पाहिजे. मूर्तिकार त्या सुंदर स्त्रीला बघूनसुद्धा प्रभावित झाला नाही. आता यमदेव विचार करू लागला की आता याला समोर कसे आणायचे. तेवढ्यात यमदेवाला मनुष्याची सगळ्यात मोठी कमजोरी लक्षात आली. त्या गोष्टीने तो लगेचच प्रभावित होतो. मग स्त्री असो वा पुरुष, प्रत्येकाला आपली प्रशंसा ऐकून घेण्याची इच्छा असते. त्याच क्षणी यमदेवांनी मूर्तिकाराची प्रशंसा करायला सुरुवात केली. यमदेव म्हणाले, मूर्तिकार, तू धन्य आहेस. नमन करतो मी तुझ्या कलेला. इतकी सुंदर कलाकृती मी आजपर्यंत नाही बघितली. किती छान छान मूर्त्या तू बनवल्या आहेत. असे वाटते की जसे ब्रह्मदेवांनी बनवल्या आहेत. यमदेवांच्या तोंडून आपली प्रशंसा ऐकून मूर्तिकार गर्वाने फुगला. तो मनातल्या मनात अतिशय खुश झाला. मित्रांनो, यमदेवांना मूर्तिकाराची प्रशंसा करता करता एक छोटीशी कमी त्यांनी काढली. यमराज म्हणाले, मूर्तिकार, तू मूर्त्या खूप छान बनवल्या आहेत. त्यांचे कौतुक केले तेवढे कमीच आहे. पण हे काय, मूर्त्यांमध्ये एक कमतरता का ठेवली? यमदेवांच्या तोंडून असे शब्द ऐकून तो मूर्तिकार त्या मूर्तींमधून बाहेर येऊन म्हणाला, कोणती कमतरता आहे? यमराज म्हणाले, हीच तर कमी आहे की तू तुझ्यातली कोणतीच कमतरता बघू शकत नाही. ही मनुष्याची सगळ्यात मोठी कमतरता आहे की तो आपल्यातला वाईट सवयी स्वीकार करू शकत नाही. तो नेहमी दुसऱ्यांमध्येच वाईट सवयी, कमतरता शोधत राहतो. त्याला असेच वाटते त्याला असेच वाटते की सगळ्या लोकांनी त्याचे कौतुक करावे, भले मग त्याच्यात कितीही वाईट सवयी असोत. हीच त्याची चूक आहे. मग त्याची दुसरी चूक ही आहे की तो स्वतःला कधी विसरू शकत नाही आणि जो व्यक्ती कधी स्वतःला विसरू शकत नाही तो कधीच मृत्यूपासून वाचू शकत नाही. जो अहंकारी आहे त्याला वाटते की जगात मीच सगळे काही आहे. हाच त्याचा मीपणाची जी भावना आहे ती त्याचा विनाश करते. जर का तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला मरण कधी यायलाच नको, तर स्वतःला विसरून जा.
ईश्वराचे अस्तित्व लक्षात घ्या. आहे ते सर्व परमेश्वर आहे. जे होत आहे ते सर्व परमेश्वर परमात्मा करत आहे. मी काहीच नाही आणि काहीच माझे नाही असा विचार करणाऱ्याला कधीच मरण नाही. प्रेक्षक मित्रांनो, अशा प्रकारे मनुष्याच्या कमजोरीचा फायदा घेऊन यमदेव त्या मूर्तिकाराचे प्राण काढून निघून जातो. मित्रांनो, आशा करते आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. चला तर मित्रांनो, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये एका नवीन कहाणीसोबत. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. तसेच कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय अवश्य लिहा.